उद्या काऊन चालली हो तू श्वेताताई? आ जातो ना राखी झाल्यावर. आता राखीले हायच किती टाईम, नऊ तारखेची तर राखी आहे. उद्या आपण राख्या घ्यायला जाऊ ना, वहिनीले घेऊन जाऊ, तूही चाल, वहिनी घेऊन वहिनीच्या भावासाठी.
नाही व, त्या भाऊजी राहू नाही देत ना मले, नाही म्हणते ना. मग मी तर म्हटलं होतं त्याइले, तू बोल बोल त्या भाऊजीसोबत फोन करून विचार, राहू द्या म्हणा. हा माहीतच पडते मग काय म्हणते न काय नाही तर.
लग्नाच्या पहिले तर नाही ऐके हो कोणाचं, बाबाचं नाही ऐके, आईचं नाही ऐके, माई नाही ऐके, दादाचं नाही ऐके. आता बरोबर त्या नवऱ्याचं ऐकून राहिली. आ नाही म्हणते त्या भाऊजी, नाही म्हणते त्या भाऊजी. हा राहिली तर का होऊन राहिलं, गमते तू असली म्हणजे मला बी.
हो ना श्वेताताई, बरोबर आहे संध्याताईचं. हा राहून जा ना आता, हायच किती राखी, आज तीन तारीख, उद्या चार, चार पाच दिवसाची तर गोष्ट आहे. हा राहून जा, मग राखी झाल्यावर चालले जा जा. नाही म्हणे जी वहिनी, श्यामजी नाही म्हणे. कालच मी मजाकी मजाकी म्हणलं बुधवारी येईन म्हणून, तर एवढ्या जोरात रागवले का नाही ते मायावर. हा एवढ्या दिवसाची जाऊन बसली म्हणे तू म्हणे, झाले म्हणे आता दहा बारा दिवस आणि अजून ते मनस आहे का म्हणे राहायचं, ये म्हणे उद्याच्या उद्याच. हा अशी म्हणे. तर मग मी काय म्हटलं, राहू द्या मी परवा येतो म्हणलं, तर तेव्हा कुठं शांत बसले. राखीला येऊ ना आता एका दिवसात येऊ, त्यात का आहे, दोघे जण येऊन जाईन आम्ही, राखी बांधून संध्याकाळपर्यंत चाललं जाऊ, एवढं काही नाही. नाही तर तुम्ही ये जा दोघे नवरा बायको, तुम्ही तर बांधा नाच तुमच्या भावाले. अरे तुमचा भाऊ, तुमचा भाऊ नाही दिसला जी वहिनी मला कधीच. माय भाऊ आहेच नाही श्वेताताई, माय लग्न व्हायच्या पहिलेच मायवाला भाऊ का नाही चालला गेला होता घर सोडून. बाबाचं न माया भावाचं भांडण झालं तर चालला गेला तो, तर तवांचा आलाच नाही तो.
भांडण झालं तर गेलं तुमचा भाऊ? असं कोणी जात असते का जे भांडण झालं तर माय बाप तर बोलतेस. हा मग काय घर सोडून जात असते का?
असं नाही संध्याताई, इथे भांडण लय वेगळं होतं मायावाल्या भावाचं. त्याला गावातली एक पोरगी आवडली होती, तिच्यासोबत लग्नच करतो म्हणे, त्याचं होतं अफेअर, तर लग्नच करतो म्हणे. तिच्या घरचे लोकही द्यायला तयार होते, पण मायबाबा मागायला तयार नव्हते. दुसऱ्या याच्यातली होती का नाही ते, म्हणून मागायला तयार नव्हते. मग तिच्या आईवडिलांना घाईघाईत आणि रागा रागात दुसऱ्यासोबत मग तिचं जुळून टाकलं. मग त्याच रागावर मग माझा भाऊ चालला गेला, भांडणं झाले घरात आणि चालला गेला. मग त्या पोरीचं मग दुसऱ्यासोबत लग्न लावून दिलं तिच्या मायबापानं. आता बाबा नाहीच म्हणे आणि दादा तिलेच करतो म्हणे, तर मग बाबानं नाहीच क करू दिलं, घरात बांधून ठेवलं होतं दादाले. मग म्हणून मग का नाही करू नाही दिलं ना काही नाही. तर दादाले आला राग, तिचं लग्न झालं दुसऱ्यासोबत, मग रागाच्या भरात चाललाच गेला तो, तर आलाच नाही, नाही फोन नाही काही नाही काही काहीच नाही तवांचं. त्याने लय शोधाचा प्रयत्न केला पण आलाच नाही तो. मग को- म्हणून तवांपासून मग आता राखी नाही ते कुठं, आता मलाही आठवण येते त्याची लय. मी तर लय लाडाची होती त्याच्यावाल्या मग, पण आता काय करता मग, आता नाहीच आला तर. माय बाई, हो का जी वहिनी, आणि मग तेव्हापासून आलाच नाही तुमचा भाऊ. आणि तुमच्या बाबानं कसं जे करू द्या लागत होतं त्याच्या मतानंच. हो, सगळेजण तसेच म्हणे, तसेच म्हणे, करू द्या लागत होतं म्हणे त्याच्या मतानं. आ पण ते पोरगी बरोबर नव्हती ना, आणि बाबाला काही माहीत पडलं असन त्या पोरीविषयी, पोरगी बरोबर नसन, फसशीन म्हणे बाबा तू माझ्या भावाले म्हणे फसशीन म्हणे तू, पस्तावशीन म्हणे, नको करू म्हणे तिच्यासोबत असं म्हणे. पण आता तिचं लग्न झालं तर ते तिच्या नवऱ्यासोबत खुश आहे, दोन लेकरं आहे तिले जुडवा, दोन पोरी झाल्या मस्त, आता चांगली आहे तिच्या नवऱ्या घरी ते. पण बाबा काहून तसे म्हणे तर काय माहीत का, नाहीच करू दिलं तर मग तो रागा रागात चाललाच गेला, आलाच नाही डबल.
काय बाई, हे तर अजबच गोष्ट आहे गड्या. आ लग्न नाही करू दिलं आपल्या मतानं तर घर सोडून पोरं जाऊही शकते बाई, पोरी नाही जाऊ शकत पण पोरं जाऊ शकते.
जाते पोरी, काही मांग नाही आहे, जात नाही तर काय पोरी बी आपल्या मतानं करासाठी उठू नाही पाहिजे त्यावाल्या, मग तिकडं त्याची हालत काही हो, जात नाही तर काय.
माझ्याकडे नको पाहू हा. मी नाही जाणार माझ्याकडे पाहून म्हणून राहिली तर मला काहून म्हणून राहिली होतो अशी माझ्याकडे पाहून? तुला असं वाटते मी फोनवर बोलतो तर माझ्या काही हाय म्हणून. आता तसं गिसं काही नाही, मी फोनवर माझ्या मैत्रिणीसोबत बोलतो.
<laughs> तुले काहून लागली गोष्ट? <laughs> मी ना तुले म्हणलंय नाही. हा आता पाहूही नाही का मी? हा मायावाले डोळे काही हे करता का तू? मी कुठेही पाहिन. <laughs> फोन मैत्रीणसोबत बोलतो तर सांगून राहिली मी. आपल्या मायबापाले सांगायचं असं काही करायच्या पहिले. हा मायबाप काही वाईट थोडी सांगते, चांगला असन पोरगा तर द्यानच करून, ते काही असन तसं तर दादाले आईले सांगजो. हा असं नको करजो आपल्या आत्याच्या पोरीसारखं, त्या साथीसारखं. हा बोलत असतं राहते नुसत्या, कोणासोबत बोलते ना कोणासोबत नाही तर. जाऊ दे बापा, मी काय म्हणू, मी म्हणली तर ह्या बहिणी एकाच्या एकच होईल आणि मले पाडन अलग. हा त्याच्यापेक्षा जाऊ दे, मी म्हणतही नाही.
<laughs> नाही व ताई, तसं गिसं काही नाही. ते जाऊ दे, तू चालतं का उद्या राख्या घेऊन येऊ ना आपण? चाल ना दादा दादी मस्त शर्टही घेऊन येऊ. हा चाल ना, तुझी पसंत चांगली आहे, राख्या गिक्या घेऊन येऊ ना. हा चाल ना दा- ताई.
मला उद्या गावाला जायचं आहे म्हणलं ना हो तुले. हा
तर जायचो ना गावाले, गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे, मोठी तरतर करून राहिली गावाला झाले. तुला नाही गमत वाटते इकडं भाऊजी शिवाय.
हाय बदमासवानाची काही बोलते. <laughs> चला ना, चालत असन तर मी येतो, मला काम आहे मार्केटमध्ये उद्या. एक काम करा श्वेताताई, सकाळी चला, आपण सकाळी जाऊ दहा एक वाजता, मार्केट बी उघडते दहा अकरा वाजेपर्यंत. हा आणि मग दुपारून चालल्या जा तुमच्या भावासोबत तुम्ही. हा तीन एक वाजता जवळच आहे, काही लई दूरही नाही आहे गाव. हा, ठीक आहे मग तसं करू. <laughs> आता तुम्ही दोघी म्हणून राहिले आहे तर ठीक आहे. अ बाई वा निर्मला बाई, अ बाई, I Nirmala बाई,
काय झालं हो बाप्पा, काहून एवढी ओरडून राहिली वा? हा काय अजून मारलं गेलं का पिंकीच्या बापान तुले? काय झालं बा?
नाही हो, <laughs> ते घरीच नाही आहे. अहो मी म्हणलं मला काम लागलं, निंदाले चालली म्हटलं मी, तर माईवाली पोरगी गेली पिंकी शाळेत, तर तिले थोडीशी बसस्टॉपवर आणायला जा जाऊ आणि त्या घरी ठेव जाऊ. हा नाही तर घरी नेऊन देजो, बुढी आहे घरी. हा बुढीच जात असते आणाले बिचारे. हा पण तिचा टोंगया बुढीचा लय दुखून राहिला व लय त्रास होऊन राहिला बुढीले. तर म्हणून म्हटलं तू घेऊन नाही ये जो पिंकीले आणि घरी सोडून देजो तिले. हा नाही तर मग माय मन लागणार नाही व कामात. हा पोटी इकडं तिकडं चालली जाईल, बसस्टॉपवरून घरी येतपर्यंत लय वेळ होते बिचारे.
आ, आणि ना मग आणि ना आणि आणि कधी येते?
दोन वाजता येते हो ते, दोन वाजता येते ना. तिला घ्यायला जाजो आणि घरी सोडून देजो. आ अं, बरं ठीक आहे आणीन ना. आणि काहून ते आल्या बुढीचा टोंगया दुखते का त्या सासूचा? अहो बबी ते माझ्याजवळ मस्त तूप आहे व लावाचा मलम, आत हो घेऊन जाय त्या सासूले लावाले, मग कमीच पडते का काय ना? अहो माय दवाखान्यात नेलतं ना काल त्या पिंकीच्या बापानं. हा दवाखान्यात नेलतं, गोळ्या गिया घेते आता, वयमानाच्या ना दुखणारच आहे ना हो माय, हड्ड्या कमजोर झाल्या नाही का आता दुखणारच आहे. देजो बरं मला लावून तरी लावून द्या लागन त्याले. माय लय तडपते हो त्याच्यावाला टोंगया, टोंगयाच्या लय तडपते बिचाऱ्या त्या, झोपत नाही मग लय लय वेळपर्यंत.
तो मलम लावून पाय तू, अं, त्यानं कमीच पडते.
देजो बाप्पा मग संध्याकाळी, आता नाही नेत मी, आता बा थांबलेला आहे ते बा अंती जवळ माय थैला दिला आणि तुले सांगायला आली, धावत धावत येतो म्हटलं माय बहिणीला सांगून. आणजो बाई तिले थोडंसं पिंकीले आणजो बरं.
हो आणतो आणतो, जाय जाय बापा जाय. रोशनी, I Roshni.
काय झालं जी आई, काय म्हणून राहिल्या?
मी म्हटलं सूरज आला होता ना जेवाले, आ आला न कुठं गेला होतो?
आले होते, जेवले नाही तसेच चालले गेले. कवड्याची भाजी नाही का डांगरची भाजी बनवली तर मला आवडत नाही म्हणे, आणि गेले तसे. मी म्हटलं दुसरं काही बनवून देतो म्हटलं, मेथीची भाजी गिची, आता राहू दे म्हणते, मायावरच जोरात बावडले आणि चालले गेले.
पाय बाई हाय माय लक्षात नाही राहिलं व, रोशनी सांगायचं ते पोट्ट खात नाही व कवड्याची भाजी, आता कसं करावं, तसंच गेलं का हो पोट्ट ते. आ आ माय बाई
पहिले म्हटलं ना मी दुसरं काही बनवून देतो म्हटलं, कांद्याची चटणी गिटणी देतो म्हटलं, नाही तर बनवून टमाटरची चटणी देतो म्हटलं, नाही तर बनवून, ऐकलंच नाही त्यानं, मग मी काय करू, त्याला थांबाई म्हटलं तर.
ते पोट्ट हायच तसं व, त्याला बिलकुल आवडतच नाही ते कोवड्याची भाजी, खातच नाही ते. मग त्या सासरा तरी खाऊन घेन पण ते नाही खात. मग आता जाऊ दे, संध्याकाळी आल्यावर जेवण जाऊ दे. स्माइली कुठं आहे? आवाज नाही येऊन राहिला तिचा.
आ, सोनम गेली घरी घेऊन, आ, बाबा बी आज घरीच आहे आणि रोशनही घरीच आहे, आज रविवार आहे तर, आणि सोनमही घरी आहे, तर आली मग आणि घेऊन गेली, आणि आता आणून देन म्हणा थोड्या काळानं, झाला टाइम तिचा वाला याचा.
राहू दे, मीच चालली तिकडं तर घेऊन येतो तिले, राहू दे. ते काम झाले का? हा
आ, नाही ना, भांडे घासाचे राहिले, थोडेसे भांडे आहे तेवढे घासून घेतो.
बरं घे मग पटपट घासून घे, ते पोरगी आल्यावर मग सुचणार नाही तुला, घे घासून लवकर लवकर.
अ, हो घासतो घासतो.
आमच्या शाळेत नाही का कार्यक्रम आहे, कार्यक्रम अं, येता आपल्या लाखीचा, तर मॅडम म्हणे सगळ्याला गिफ्ट आणायचे म्हणे, सगळ्या पोली लाखी बांधन आणि मग गिफ्ट आणायचे म्हणे. मी कोणतं गिफ्ट नेऊ मग आता, मला लाखी बांधन कोणी ना कोणी.
हा, कोण मॅडम म्हणे का रे हा, राखी बांधणार म्हणून नेतो ना मग पेन्सिला मेन्सिला देईन घेऊन चार पाच घेऊन जाजो. एखादी पोरगी बांधन, एक दोन पोरी सारस थोडी बांधन रे तुलेच, बाकीचे पोरं असन ना ते बांधन. पेन्सिल खोडरबर देईन घेऊन, एका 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 ले देजो पेन्सिल देजो ना खोडरबर देजो. हा देजो तुले बाहेर राखी बांधन त्या पोरीला देजो. हा.
हा मग पेन्सिल न खर्र देत हा, मग मी देईन त्याले.
नाही का घरीच राहतं का? शाळेत नाही गेला ना काही नाही गेले, शाळेत कोण नाही पाठवलं होतं ना आज? आज शाळेत लेकरात शाळेत नाही पाठवत काही नाही, त्याने घरी राहू देतं आणि काही नाही पेन्सिल नको जा. हा राखी आहे राखी आहे राखी आहे, लेकाचं लावलं तर हिचं टन टन टन.
काय बाबू हा रुद्र म्हणून म्हणतो का रोज शाळेत जात जातो. हा शिकलेल्या लोकायले माहित राहते कधी सुट्टी आहे कधी नाही, बिन शिकलेल्या लोकायले सुट्टीचाही दिवस माहित नाही राहत. मग पाय बरं सुट्टीचा दिवस असून त्या बाप म्हणते तुला शाळेत कोण नाही गेला म्हणून. हा म्हणून शिका लागते, त्या बाप शिकलाच नाही काय माहित राहणार आहे त्या बापाले. हा रविवारी सुट्टी राहते बा म्हणून. हा काही अक्कल आहे का? अक्कल लागते त्याच्यासाठी, मग शिका लागते, शाळेत जा लागते. म्हणून म्हणतो तुला शिकत जा बाबू, शाळेत जात जा, अभ्यास करत जा, मोठा माणूस होशील. हा नाही तर मग त्या बापासारखं करा लागेल तुले काम.
अरे च्या बहीण माझी तर हो गड्या, आज तर रविवार आहे.
<laughs> त्या बापाचा हसाच येते रे मला रुद्र्या. काय म्हणावजी तुम्हाला? आ रविवार नाही माहित तुम्हाला, बायको नाही माहित तुम्हाला, लेकरू नाही माहित. आ पेल्यावर बरोबर घर दिसते जी तुम्हाला, ते नाही विसरत जी तुम्ही, ते नाही भुलत. आ पेल्यावर बरोबर घरी येतं, दुसऱ्याच्या घरात नाही घुसत तर. आ तिकडं तर बरोबर छाये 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 छाये. आ हे सारं आठवण राहते आपलं घर होय आपली बायको होय बा म्हणून. आ तर येतं बरोबर घरात, दारू ते समजते आपलं घर होय बा म्हणून. आ काय माणूस आहे जी तुम्ही, काय बोला तुमचा हसा येते बा मला.
कसा भुलीन व तुले बसली ना माझ्या पिंडाले. हा मेल्यावर दम घेशील का तर काय माहित माझ्या पिच्चा सोडशील का तर तू.
मेल्यावर माय मराचीच वाट पा तुम्ही, मराची वाट पाहते काय माणूस आहे हा. <laughs> मेल्यावर पिच्चा नाही सोडून म्हणते, मेल्यावर नाही सोडत तुमचा पिच्चा. मग काय रे सोडू, मेल्यावर तुमच्या छाताडावर येऊन बसीन मी मग भूत बनून. <laughs>
च्या बहीण माझी तर हा एवढा बोललो येईल मी तरी पण हसून राहिली फकड फकड. आज काय हसी डे आहे का कडे? हा फ्रेंडशिप डे ऐकलं होतं, हसी डे कुठून आला? नुसती हसूनच राहिली.
काय रुद्रजी बाबा कुठे चालले जी? हा चालले का प्याले?
हो त्या बापानं ठेवलं माझ्यासाठी दुकान उघडं तिथं. हा माझ्या खाता आहे का नाही त्या बापानं काढून ठेवलं माझ्यासाठी, पैसे नाही पाणी नाही, कुठं जाऊ मी आले.
अरे असं आहे का? <laughs> पैसे नाही आहे म्हणून होय वाटते, घरातल्या घरात घरातल्या घरात घुसघुस घुसघुस करून राहिले. पैसे असते तर आतापर्यंत घरात असते, तिकडेच फिरले असते, तिकडेच गेले असते, पहिले रस्ता तो दिसते प्याचा. बसा मग इथं लेकराला शिकवा जे येत असेल तुम्हाला काय येते आणि काय नाही. भेंडाचं मी स्वयंपाकाला येत लागतो.
आंबे पुस्तक जा, काय आहे तो ते दप्तर गिप्तर घेऊन ये जाय, तुझ्या अभ्यास घेतो जा जरा.
बाबा मारते आता मला, आलं नाही तर काही.
अहो रुद्राचे बाबा, गवाराच्या शेंगा खान ना तुम्ही. हा, मोडून ठेवल्या दुपारून मी गवाराच्या शेंगा, खान ना. गवाराच्या शेंगा बनवतो आता, भाजीलेच नाही आहे दुसरं काही.
हा बनव बनव, काय बनवायचं आहे तुला बनव.
तुम्ही नाही गेलते का कौसुबाई? हा वावरात तुम्ही काऊन घरी आहे?
गेलती जी निर्मलाबाई, गेलती ना, बारा वाजेपर्यंतच गेलती. पण आज आज काही डबल रोज काही केला नाही मी, दीड रोज काही थांबली नाही बापा. बारा वाजताच गे, बारा वाजेपर्यंत थांबली आणि साडे बारा वाजता घरी आली. आणि तिकडं गेली बँकेत के वाय सी करायले. हा के वाय सी करा लागते म्हणे ना, हा तर म्हणून के वाय सी करायला गेली तिकडं. मग जतीनच्या गाडीवर के वाय सी करायला गेली आणि थोडंसं भाजीमाला घेऊन आली. मग सिटीतून सिटीत गेलती.
अमाय तुम्ही गेलते का जी? मला काऊन नाही सांगितलं जी? मी आली असती ना, मला सोबतीच नाही, माय एकटं जाऊशा नाही लागत जी, मला काम होतं थोडंसं. आ तर तुम्ही सांगितलं असतं तर आली असती जी मी. त्या पोट्टी मोठीले फरक घेईन म्हटलं, घरी घालाले कपडे आपल्या स्माइलीसाठी, चड्ड्याच नाही आहे तिले, चड्डे घेईन म्हटलं अर्धा डझन. आ आणि काही घरी घालाले टी शर्टा मी शर्टा तिले आता घेईन म्हणलं, थोडेसे पतले पुतले थोडंसं घालाले बरं होते. हा लहान लेकराले कमीच पडते ना ती. तर त्या सूरजले आणजो म्हटलं तर सूरज म्हणे मला समजत नाही आई. आ तर म्हणून म्हटलं मीच जाईन, तर तुम्ही सांगितलं नाही मला, आली असती ना मी.
माय मला काय माहिती निर्मलाबाई, माहीतच नाही ना जी मला तुम्ही येणार आहे म्हणून. आली असती, मला सोबती झालं असतं. मग काय माझ्या पोराच्या गाडीवर गेली असती मी. आ सोबतच गेलो असतो दोघी जणी.
जाऊ द्या, तुम्हालाच काय माहीत म्हणा. आणि जाच लागन मले आता, उद्या परवा जाईन मी. हा रोशनीला येन तर रोशनीला घेऊन जा लागन. आता राखी आहे का नाही, तर राखीच्या ना ते घेन का नाही काही राख्या माख्या आण ते, तर तिलेच घेऊन जा लागन नाही तर मग.
तसं कर जा, तसं कर जा.
तू आहे का हो आई? मला तरी आवाज आला तुझ्यासारखा, घरात बसून होती ना मी, तर मला आवाज गिवाज आला म्हणून मी पाहायला आली. हा बाईले का नाही आणलं होत्या छोटीले? सुरतच्या पोरीले आणा लागत होतं थोडस इकडं.
नाही हो, ते पुट्टे कुठं जागेवर बसते हो एका, तिले फिरकी पाहिजे न फिरकीच आहे ते पुट्टी स्माइली, मग फिरतच राहते, एका जागेवर नाही बसत बाई ते. मग आणि तू घेतही नको जात जाऊ, त्या दिवशी घेताना दिसली मले. आ तुले आता सहावा महिना चालू आहे, नको घेत जाऊ तिले. आ पोटावर एकदम भार.
अहो येतो येतो म्हणलं तिकडं घराकड, पण येणंच झालं नाही मायवालं. येईन म्हणलं आणि येणंच झालं नाही. हा आठवण आली मला तिचा, लाड येते आता, ते दिवसेंदिवस गुन्हा करते का नाही, तर लाड येते मला तिचा.
याच हो बाई दुपारून, मी घरीच तर राहतो, माय ते पडली तवांपासूनच याच तुला बरं वाटते. मग दुपारून नाही झोपत ते, ऐन संध्याकाळी होऊ देते आणि मार पोरीले झोपी घालते ते. रोशनी रोशनी अलगच आहे, दिवसभर मार लेकरू खेळते ते आणि रात्री झोपीले घालते चार पाच वाजता. आणि सांग बरं रात्री झोपते माहिती. आणि मग अं, तिकडं मग दहा ना अकरा वाजता जागी राहते ते पोरगी, मग टाव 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 करते, झोपू नाही देत मग कोणाले. <laughs>
लहान लेकरं असते जी निर्मलाबाई तसे, त्याले काय दिवस न रात्र समजते. हा रात्री झोपा लागते आणि दिवसा जागा लागते म्हणून काय समजते त्याले. <laughs>
हो आता तुमच्याही घरी येन माहीतच पडत. <laughs> <laughs> किती जागा लागते लेकराचं, काय करा लागते मग.
येऊ दे ना माय निर्मलाबाई, येऊ दे ना, वाटच पाहून राहिलो ना आम्ही बिचारे वा. आ आमच्या अंगणात खेळलं पाहिजे ना माय एखादी लेकरू. आ चांगला आहे ना.
हो जी, येऊ दे ना, येऊ द्या. लेकरातच खुशी असते आपली वाजी, कायच्यात खुशी आहे तर मग. कोणी इस्टेट विचारते का माय, किती लेकरं आहेत हेच विचारते. येऊ द्या, येऊ द्या, चांगली गोष्ट आहे मग.
बस, मी चाय बनवतो, चाय आणतो, आईसाठी बनवतो आणि त्यासाठी बनवतो.
बनव, बनवतो तर. आणि साखर कमी टाकजो बाई, मला साखर कमी पाहिजे ना.
आ, हो हो.